Example 10. Two numbers are in the ratio of 15:11. If their HCF is 13, find the numbers. जर दोन संख्या ह्या 15:11 ह्या प्रमाणात जर असतील आणि त्यांचा HCF हा 13 असेल तर त्या संख्या कोणत्या? Let two numbers are 15x and 11x. समजा आपण असं समजू की त्या संख्या 15x आणि 11x आहे. Therefore HCF is equal to x and here x is 13. Therefore numbers are 15x means 15 into 13 and 11x means 11 into 13 equal to 15 into 13 means 195 and 11 into 13 means 143. These two numbers are 195 and 143. Therefore the numbers are 195 and 143. Example 11. The HCF of two numbers is 11 and their LCM is 693. If one of the number is 77, find the other. HCF, दोन संख्येचा HCF हा 11 आहे आणि LCM हा 693 आहे आणि त्यापैकी एक संख्या 77 आहे, तर दुसरी संख्या फाइंड आउट करायची. आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे की multiplication of two numbers is equal to HCF of that two number into LCM of that number. Product of two numbers equal to HCF of two numbers and LCM of two numbers. तर इथे एक नंबर दिलेला आहे 77 आणि another number is suppose x. X is second number, first number is 77 and HCF of these two number is 11 and LCM is 693. Therefore x equal to 11 divided by 693 divided by 77 equal to 99. Therefore other number is 99. जर एक संख्या 77 आहे तर दुसरी संख्या इथे आपल्याला फाइंड आउट करायची आणि ह्या दोन संख्येचा HCF आहे 11 आणि LCM आहे 693. तर दुसरी संख्या बरोबर आहे 11 गुणिले 693 भागिले 77. 11 1 11, 11 7 77. मग 7 भाग दिला 7 1 7, 7 1 7, 7 9 63 आणि 7 9 63. म्हणजे दुसरी संख्या आहे 99. Example 12. Find the greatest possible length which can be used to measure exactly the length 4 meter 95 centimeter, 9 meter and 16 meter 65 centimeter. तर इथे आपल्याला ह्या तीन संख्या दिल्या आहेत आणि इथे greatest possible length which can be use to measure exactly the length. तर अशी कोणती ग्रेटेस्ट लेंथ पॉसिबल आहे, ज्या मोठ्यात मोठी कोणती लेंथ आहे की ते त्या लेंथने आपण हे तिन्ही मापं मोजू शकू, एक्झॅक्टली मोजू शकू. म्हणजे ह्याचाच अर्थ काय करायचं आपल्याला? HCF काढायचं. HCF म्हणजे काय? हायेस्ट कॉमन फॅक्टर. ह्या तीन संख्यांचा हायेस्ट कॉमन फॅक्टर काढायचा आहे. मग तेवढी लेंथ म्हणजे काय, तर तेवढ्या लेंथने आपण हे डिस्टन्स, ही लेंथ आपण मोजू शकतो, एक्झॅक्टली मोजू शकतो. तर आता इथे आपण आधी HCF काढून घेऊ.
Given lengths are 4 meter 95 centimeter, म्हणजेच 400 centimeter 95 centimeter. 4 meter, 1 meter means 100, 1 meter equal to 100 centimeter. Therefore 4 meter means 400 centimeter, 400 centimeter and 95 centimeter. ह्या दोन्हींची आपल्याला इथे ॲडिशन करायची, मीन्स 495 सेंटीमीटर. दोन्हीकडे सेंटीमीटर आहे म्हणून आपण इथे ॲडिशन करू शकतो. The second number is 9 meter. आता इथे आपण सेंटीमीटरमध्ये नंबर्स घेतोय, मग 9 मीटर, मग याचंसुद्धा आपण रूपांतर करून घ्यायचं आहे. 900 सेंटीमीटर, 9 मीटर म्हणजे 900 centimetre. 9 meter equal to 900 centimeter. And third number is 16 meter 65 centimeter, means 1600 centimeter 65 centimeter equal to 1665 centimeter. आता हे तिन्ही नंबर सगळे सेंटीमीटरमध्ये झाले. ह्याचा आपल्याला HCF काढायचा आहे, हायेस्ट कॉमन फॅक्टर. म्हणजे फॅक्टरायझेशन मेथडने आपण HCF find out करायचं आधी. HCF त्यासाठी आपण तिन्ही नंबरचे आधी प्राईम फॅक्टरमध्ये काढू, तिन्ही नंबरचे प्राईम फॅक्टर काढू. 495 means 5 into 99, 5 गुणिले 900, 5 गुणिले 99, 5 गुणिले 3 गुणिले 33, 99 म्हणजे 3 गुणिले 33. आता इथे 5 3 हे सगळे प्राईम फॅक्टर आहेत. 5 into 3 into 3 into 11, 11 is also prime factor. तर इथे आपण हे प्राईम फॅक्टरमध्ये याचं रूपांतर केलं. नंतर आता 900 सेंटीमीटर म्हणजे 900 घेऊ आपण फक्त, 900 बरोबर त्याला भाग जाईल, दोन्ही पण भाग जातो, 3ने पण भाग जातो, 5ने पण जातो. दोन्ही भाग घातला तर 450, 2 गुणिले परत दोन्ही भाग जातो, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4, 4 आणि बे पंचे 10. मग 2 गुणिले 2 गुणिले इथे 5ने भाग जातो, 5 नी भाग गेल्यावर 5 चौक 20 आणि 5 गुणिले 5 25. 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 45 म्हणजे 3 गुणिले 3 1 3 आणि 3 5 15. 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5, 3 5 15. आता इथे 2चा वर्ग गुणिले इथे एक 5 आहे, इथे एक 5 आहे आणि इथे 3 3 आहेत. 3चा वर्ग गुणिले 5चा वर्ग, 900 बरोबर 2चा वर्ग गुणिले 3चा वर्ग गुणिले 5चा वर्ग. हे सगळे 2, 3 आणि 5 काय आहेत? प्राईम नंबर्स आहेत. 1665, 1665 परत ह्याच पद्धतीने आपल्याला फॅक्टर पाडायचे. 3ने भाग घालू किंवा 5ने भाग घालू, ह्याला 3ने भाग जाईल, 5ने भाग जाईल, 5ने भाग, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15. 5 गुणिले ह्याला 11, 3ने भाग जाईल, 3 1 3, 3 1 3. 5 गुणिले 3 गुणिले आता 11 ह्या संख्येला 3ने भाग जाईल का? 3 त्रिक 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 10 11 आणि 3 7 21. तर इथे 37 नंबर आला, 37 पुढे याची आपल्याला फोड करता येत नाही. याचा अर्थ 37 पण काय आहे? प्राईम फॅक्टर आहे. हे सगळे प्राईम फॅक्टर आहे. 5 into 3 square into 37 means 6 100 आणि 6 665.
HCF means what? Highest common factor. HCF of these three numbers is the product of least powers of common prime factors gives HCF. इथे लीस्ट पॉवर बघायचं आहे, तर प्राईम नंबर 5, नंतर 3, 3 आणि 11. HCF is product of least. जिथे आपल्या लीस्ट म्हणजे सगळ्यात लहान ज्याची पॉवर आहे प्राईम फॅक्टर तिथे घ्यायचे आणि that means HCF of that three numbers. आणि तिथे 5 आहे, इथे 5 आहे, इथे पण 5 आहे. आणि लीस्ट पॉवर किती आहे? इथे स्क्वेअर आहे, 2 आहे, इथे 1 आहे आणि इथे पण 1 आहे, इथे 1 आहे, 1 आहे. मग लीस्ट पॉवर फक्त 5 आहे, मग 5 घ्यायचे. तर 3 स्क्वेअर आहे, 3 स्क्वेअर आहे आणि 3 स्क्वेअर आहे, 3 स्क्वेअर, 3 स्क्वेअर. आता नंतर 11 इथे, इथे नाही आहे, इथे नाही, मग ते घ्यायचे नाही. 37 नाही घ्यायचं, 2 पण नाही घ्यायचं, म्हणजे एवढंच आहे, एवढेच नंबर घ्यायचे. मग 5 into 5 into 9 means 95, 95 centimeter. Therefore, greatest possible length is 45 centimeter, which can be used to measure exactly the length 495 centimeter, 900 centimeter and 1665 centimeter. Answer. Hence, required length equal to 45 centimeter.